मायला काय झालं या पंपाला? हवाच बसना झाल्या टायरात. वैताग आला नुसता.
आओ हळू हवा मारा नाही तर टायर फोडशीला.
ए तमन्ना, सकाळ सकाळी जरा शुभ बोल की टायर फोडशील काय म्हणते. जात
बघा फुटणार टायर.
तुझं तोंड फोडीन टायर फुटायच्या आधी पळात. आईला चायना माल घेऊन फसलोय बघा मी.
होय म्हण्या, फुटाने सर सायकलीत हवा मारतय.
थांब, त्यांची जरा मज्जा करूया.
आईच्या गावात तमन्ना म्हणली तसं टायर फुटला काय? हा? टायर तर आहे. अय कोण आहे तिकडे?
बापरे, उशीर झालाय शाळेला जायला. एक काम करते, कोणाची तरी गाडी बघते आणि जाते. ऊन तरी किती लागतं यार. शी. त्याचा परकर दिसतोय, एक पण गाडी दिसेना झाली.
अय्यो फरसारी मॅडम शाळेला निघाल्यात वाटत. जातो आणि मॅडमला सायकल बसवतो आणि शाळेत घेऊन जातो.
मॅडम शाळेत सोडू काय?
होय चला ना, सोडा बरं होईल. थांबा चला.
मॅडमला डबल सीट बसवून नेत आता सायकल येऊन. चला जाऊया डबल सीट र लांब लांब लांब.
मुर्दा अजून कसा आला नाही का? दारू डोसा गेलाय. लगीन करून फसले मी.
मॅडम गाडीसाठी थांबलाय काय?
हो.
तुमची हरकत नसली तर आपण सायकलवर डबल सीट जाऊया.
हा चाल.
बसा. ऐ नळी कुठे बसताय? माग बसा, नळी मॉडेल आहे.
बर बर.
अहो थांबा थांबा, रुमाल टाकतो.
आता काय? बर बर.
बसा आता.
हा चला जाऊ द्या.
बसला का?
हा हा
धरून बसा. या जाऊया डबल सीटर लांब लांब लांब.
हळू जाऊ द्या.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
मार मार मार, मागणं मार, मागणं मार, गोळी घाल त्याला, गोळी घाल, घाल लवकर, धाड धाड.
वैभ्या, शाळा नाही आज?
नाही.
नाही
म्हणजे हाय, पण शाळेच्या पोटात दुखतंय.
शाळेच्या?
म्हणजे माझ्या माझ्या पोटात दुखतंय.
एक लात घातली म्हणजे पोटाला दुखायचं राहील. पळ शाळेत, लवकर जा.
जातो जातो, दप्तर तर घेतो. जातो आणि गट्ट्याने खेळत बसतो.
या मॅडम, आज तुम्ही लयच लेट केलं हो शाळेला.
आई.
म- आईचं काय काम होतं का तुमच्या?
नाही नाही.
हा, पण काय पण म्हणा, मला पण आज लेट झालं म्हणून आपलं भेट झालं, आपली भेट झाली.
हा.
तुमची हरकत नसली तर आपण रोज डबल शीट येऊया बघा सायकल वरनं.
हा, चालतंय की.
चालतंय, यस.
काय फुटाणे सर, आज खूप खुश दिसताय. आणि कोणाला घेऊन आलाय सोबत?
भूत भूत!
भूत कुठं आहे भूत?
अय, कोण आहेस तू? अरे काय ही, कोण आहेस तू?
मी कमळाबाई.
कमळ्या मामा इथं काय करते?
चल ना, जाऊया डबल शीट.
ए हो तिकडे.
चल ना.
ए हो तिकडे. ए हाडे हाडे हाडे, आईच्या गावात काय माग लागलं हे?
अरे चल ना, चल चल ना, जाऊया डबल शीट आपण.
ए चल तिकडे.
ए चल ना.
अय, काय झालं, का मारताय पोराला?
शाळेला येत नव्हता म्हणून मारतोय.
अहो मग मारायचं काय, समजून सांगायचं, बाळा शाळेला जा.
आज शाळेला सुट्टी आहे म्हणला.
नाही नाही, सुट्टी कुठली आज?
फुटाणे मास्तर वारलं म्हणून सुट्टी आहे म्हणला.
हा, अ, काय फुटाणे, मी अजून जिवंत आहे.
नको नको सर,
चोपायला चोपा चोपा चाल.
सॉरी सर, सोपा आहे पडतो परत आज कर सर. सर सर जातो मी, ध्यान ठेवायच्या आणि आगाऊपणा केला की चांगला चोप द्यायला.
तुम्ही काय काळजी करू नका, चोपतो त्याला, जा बस खाली. ए वया काढा रे वया, घरपडाच्या वया काढा. कोण आहे रे?
ओ काही बारक बारक म्हटलं बघ.
ए बारकिया, वादडीन बघ तुला.
सर मी नाही म्हटलेलो.
कोण म्हटलं मग? शांत बसा बरं का, नाही मारील लय. घरपडाच्या वया काढा.
तुझ्यामुळे मला का बसला?
ए कोणारी बाटक या आईला डायरेक्ट मारते तोंडावर. ए बाटकिया, अंड्या एवढा दिसतोयस ना का? तुझ्या एवढी पोर असती मला नापास झालोय म्हणून या वर्गात आहे.
लय शहाणा.
अय, घरपाट केलायस काय?
नाही का. मी पण नाही केलेला.
अय, तू केलायस काय घरपाट?
मी नाही केलेला का.
वय बॅग घरपाट केलास का नाही? मी केलाय बाबा घरपाट.
ए अरे काय बोलताय, काय बाजार भरवला काय? घरपडाच्या वया काढा पटापटा. कुठं आहे घरपाट? ए शिर्या पुढे या. घरपाट कुठं आहे तुझा?
घरपाट.
हा घरपाट.
ग- ग- घरपाट.
घरपाटच.
ग- ग- घरपाट.
अरे, माकडा तुला तीन डाव सांगितलं की कुठं आहे घरपाट?
सर माझा लिहून झालाय घरपाट, पण पण माझी वय नाण्या नेल्या.
पण काय? कुठं आहे नाण्या?
नाण्या आज आलेला नाही.
कुठे गेला देव?
वारला, त्याचा पाहुणा वारलाय, तिकडे गेलाय, दोन दिवसांनी येणार आहे, त्याच्याकडे घेऊन देतो की वय तुम्हाला.
बर बर.
जमलं. सर बसू का?
अरे बसू का कुठं? इथं उभा राहा, इथं पिताडाकडे तोंड करून उभा राहा. असा ज्यांचा घरपाट झालेला नाही त्याची लय चोपणार आहे आज मी. ए वैद्या, तुझा घरपाट झालाय का?
ऐ, तुला आणि काय झालं रडायला?
सर माझा घरपट झालाय पण कुत्र्यानं खाल्ला.
पण काय? हा ती कसं काय?
अं, माझा घरपट नुसता लिहून झाला होता, तेवढ्यात माझी आई आली आणि म्हणली कुत्र्याला भाकरी टाक. मग मी भाकरी टाकाय सोडून घरपटाची वही टाकली आणि कुत्र्यानं खाल्ली.
अरे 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 वाईट झालं बघा.
लय वाईट झालं.
असा पुढे यायचं, उभा राहा उभा राहा.
हा हा बसू का आता?
हा ओके. अरे बसू का कुठे येतो, उभा राहा तिकडं तोंड करून. ए इरपान्या तू उठ, तुझा झाला का घरपाट?
माझी घरपाटाची वय मांजरानं खाल्ली.
काय? अरे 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 तुझं पण लय वाईट झालं बघ. तुझा रे?
माझी वय म्हशीने खाल्ली.
अरे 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 तुझी कोणी खाल्ली?
माझी गारीनं.
काय?
अहो गारीनं ठेवलेली पत्र्यावर ती नेली.
गारण ठेवलेली का तू ठेवलेली?
मी ठेवलेली पण गारीनं नेली.
बरं बरं तुझी कोणी खाल्ली?
माझी उंदरानं खाल्ली.
बरं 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 ठीक आहे. असं वय उभं राहा तुम्ही, उभं राहा.
मी बसू का?
नाही होतंय बाकी त्या नवीन भरती आली आता. वळीन उभा राहा, वळीन वळीन एक सवन उभं राहा तुम्ही, एका सवन उभं राहा, एका सवन.
ए, उभा राहायला जागा नाही बघा मला.
अरे माकडा तिकडे उभा राहा, चल वळीन उभं राहा. आता असं ढोंगर बाहेर काढा. हे तिकडे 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 तोड. बस बस, शांत शांत. दुपारच्या सुट्टीत कोणी डबा खायचा नाही, सगळ्यांनी घरपट लिहून तयार ठेवायचा. दुपार नंतर माझा तास आहे, बघणार आहे घरपट एका एकाचा.
बरोबर.
सांगून ठेवतो, नाहीतर पुढच्या वेळी वळच उठवतो बघा.
मग आता काय उठवलं?
बसू का?
बसा.
कसली वळ उठली.
Hi Bhutane sir.
Hi Farsane madam, how are you?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
I am also fine.
आईला ही फुटाने काय करते?
बाकी ह्या साडीत तुम्ही एकदम छान दिसता बघा.
Thank you.
चला चला मॅडम, ही घ्या तुम्हाला छडी माझ्यातर्फे गिफ्ट.
हा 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 बर बर चालतंय.
पोरांना चुपून काढा बघा.
बर मुलांनो, मी आज तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, बघूया कुणाला काय काय येतंय.
ओके.
हम्म मला सांगा, सैफ अली खान आणि करीना कपूरच्या मुलाचं नाव काय?
तैमूर.
हम्म बरोबर. मुकेश अंबानीच्या मुलाच्या लग्नात किती खर्च आला?
एक हजार कोटी.
छान. आणि दोन हजार तेवीस ची I P L क्रिकेटची ट्रॉफी कोणी जिंकली होती?
Chennai super king.
वा, एकदम बरोबर. आता मला सांगा, कृष्णा नदी कुठे उगम पावते?
मूर्खांनो, नको त्या प्रश्नांची उत्तरं बरोबर येत आहेत आणि अभ्यासातलं काही सुद्धा येत नाही. मूर्ख कुठले. ए तू उठ रे, उठ. तू मला सांग, कृष्णा नदी कुठे उगम पावते?
इथं.
इथं म्हणजे कुठं, शाळेबाहेर?
नाही नाही, मुंबईत.
अरे नालायका, महाबळेश्वर मध्ये उगम पावते.
अहो तुम्हाला माहिती आहे तर मला कशाला विचारताय?
मूर्ख कुठला, बस खाली वाहुळ. ए तू उठ रे.
काय?
हा, तू मला सांग, महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर कोणतं?
सज्जन आणि गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज तुम्हाला मी शिक- शिखराबद्दल माहिती सांगणार आहे.
ए भाषण सांगतोस का इथं?
आम्हाला भाषण सांगितलं की उत्तर सांगायचं सवय आहे.
बरं बाबा सांग.
अ, सज्जन आणि गुरुजन वर्ग, अ, अ, प्रश्न काय होता?
महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर काय?
शिखरूबाईच. शिखरूबाई.
अरे कळसुबाई येते.
कळसुबाई.
हो, आणि तू कुठं वाचलंस ते चिकरूबाई?
शिखर उंच आहे म्हणून शिखरूबाई, एवढं सोपं आहे नवी.
काय सुद्धा काय सुद्धा येत नाही, काय सुद्धा येत नाही, गंड नुसते सगळे.
अहो मॅडम, तुम्हाला येते तर आम्हाला कशाला विचारताय, बरोबर का नाही बाबा?
गप्प. ए चिऱ्या पुढे
तेरा क्या होगा कालिया?
हे वाच, काय लिहिलंय पुस्तकात. हा बघतेच आता कुणा कुणाला काय येत आणि काय नाही ते.
थांबा की. बिगर शेती जमीन असल्याशिवाय मजन माल ही काय हा ही ही- ही काय आहे?
नीट नीट वाच. हक्क.
हा हक्क हक्क क्षेत्रफळ दर्शवत असतं. हा ही काय आहे? दोन आ- नाही ते ते अवघड आहे, ते अवघड आहे.
अरे इथलं इथलं वाच की आधी, खाली कुठं निघाला?
ही ही सोपं आहे, ही सोपं वाचतो.
शिर्या नीट वाच.
हा, थांबा ही वाचतो. दोन हजार दहा अकरा पर्यंत कमी होताना दिसत आहे. का हो कमी होतंय मॅडम?
तू वाचायचं काम कर आधी, मग पुढचे प्रश्न विचार.
<laughs> गुरमीत भूमी वनभोजन.
काय गुरमीत? बघू. ग्रामीण भूमी उपयोजन, ग्रामीण भूमी उपयोजन आहे, ग्रामीण भूमी उपयोजन. आणि काय अरे काय वाचताय तुम्ही? मी तुमच्यापेक्षा लहान होते ना तेव्हा अशी फाड फाड वाचायचे.
तुम्हाला शिक्षक चांगलं गावला असतील हो, आमचं नशीबच चांगलं नाही.
काय काय म्हणलं?
काय नाही काय नाही. आ!
जा जा बजा खाली, मूर्ख कुठले.
वैभ्या चल, वाकडे सरांचा तास आहे.
बर बर, आवरतो आवरतो, थांब. काय लगा तुम्ही त्या वाकड्या सराला भेटायचा, नुसती भीती राहायचा तुम्ही.
आणि वाकडे सर आत्ता पुढे आलं तर?
पुढं आलं तर त्या बुरट्याला म्हणणार काय रे तुझी नाटक. सर तुमचा तास का होय?
माझाच तास आहे आत्ता, चल धावतोच तुला.
अय्यो! अरे पुढं बघ की माकडा.
तुम्हीच पुढं बघा, खोड थटला दाताच.
मग काय काय पुढं बघत नाही ती, काय नाही ती माकडा.
अरे काय नाही काय नाही, जावा जावा.
अय्यो,
अहो, फुटाणे सर जरा पुढे बघा की.
अहो तुम्हाला काय आलं पाहिजे? तुम्ही हॉर्न मारून येत, हॉर्न वाजवायचं असतंय,
हॉर्न वाजवायला मी गाडी कुठे घेऊन आलोय?
मग ती पाणी वाजवायची.
लय शहाणा आहे.